सावित्रीबाई फुले महिला पतसंस्था या संस्थेचे संस्थापक आदरणीय भाऊ यांना स्मरण करतो. त्याचबरोबर मंचावर उपस्थित नागरिक आणि संचालक मंडळ, समोर असलेले सर्व ग्राहक बंधू भगिनी, तर आजचा जो मेळावा आहे ग्राहक संवाद मेळावा, याच्यामध्ये पत्रिकेत एक वाक्य वाचलं की 35 वर्ष. जेव्हा एखादी सहकारी संस्था 35 वर्ष काम करते तेव्हाच ती खरी तर एक नांदी असते विश्वासाची, आणि ती विश्वास पात्र असलेली बँक म्हणजे सावित्रीबाई फुले बँक आहे. यात काय नव्याने सांगायची गरज नाही. मी आता बऱ्याचशा लोकांची भाषणं ऐकली की प्रत्येकाने सांगितलं की 5,000 कर्ज घेतलं, 10 घेतलं, 15 घेतलं आणि मग ते फेडलं. त्यामुळे मी नशीबवान डॉक्टर साहेब की मला सुरुवातीचं पहिलं कर्ज 50,000 मिळालं होतं आणि अतिशय अडचणीच्या काळात म्हणजे 2017ला माझे वडील एक्सपायर झाले आणि अडचणीत मी एकदम थकलो होतो, फार दयनीय अवस्था होती. आणि मी डॉक्टराकडे गेलो, डॉक्टरला सांगितलं की डॉक्टर असं असं एक पैशाची थोडी गरज आहे मला, आणि मुजावर साहेबांना त्यांनी बोलवून सांगितलं की सरांना एक 50,000चं कर्ज द्या, आणि ते कर्ज मी फेडलं. भविष्यात पुढं वाटचाल करताना अनेक म्हणजे काय उद्योग व्यवसाय या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं काम करताना बँकेनं प्रचंड सहकार्य केले. अगदी अलीकडच्या काळात बघितलं तर मी बघितलं की माझे काका गावी राहतात, त्यांचं वय आता 82 वर्ष आहे आणि त्यांनी माझ्याकडे सांगितलं की मला म्हणले, ते मला मास्तर म्हणतात, मास्तर माझ्याकडे 2 लाख रुपये ते घेऊन जा आणि तुझ्या तिथल्या बँकेत ठेव म्हणले. मग त्यांचं वय 82 आहे तरी तिथून तर वैरागला येणं असं त्यांचं मुश्किल असतं. म्हणून मी इथं सावित्रीबाई फुले बँकेमध्ये आपल्या त्याची FD केली आणि साहेबांना प्रवीण सरांना विनंती केली की याचं जे व्याज आहे त्यांना त्यांच्या बँकेमध्ये वैरागच्या कशा पद्धतीने देता येईल, ते म्हणजे काय हरकत नाही. तर दर महिन्याला ते जे काय 2 लाखाचं जे काय मंथली व्याज येतं ते तिथं काकांच्या त्यांच्या खात्यावरती काकूंच्या दर महिन्याला जमा होतं. ते सहजपणे रिक्षाने वैराग येऊ शकतात आणि तिथलं ते पैसे ते काढतात. इतकी सुंदर व्यवस्था त्यांनी करून दिली. तर ही जमेची बाजू आहे. म्हणजे बार्शी तालुक्यातला व्यक्ती तो घरामध्ये बसून इथलं बँकेशी व्यवहार करतो. माझ्यात जरी मी असलो तरी विश्वासार्हता त्यांची आहे. त्यांनी सांगितलं की तू जे करणार ते बरोबर करणार.
तर ही एक चांगली गोष्ट आहे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट अशी की मग ताईंनी सांगितलं की महिलांची जरी बँक असली तरी अनेक पुरुषांना वगैरे त्यांनी कर्ज दिलं आहे. खरी गोष्ट आहे ही, कारण का बऱ्याच वेळा आपला जो देश आहे तो पुरुषप्रधान आहे, त्यांचा मानण्याचा उद्देश योग्य होता. आणि पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये मॅक्झिमम स्त्रियांना काय करतो आपण की तिचा विचार किंवा तिचं मत विचारात घेतलं जात नाही आणि थांब तू, तू बोलू नको, मी बघतोय ना, अशा प्रकारचा एक म्हणजे प्रवाह असताना पाठीमागे एक टीव्हीला मालिका दिसलं बघा, लागीर झालं जी नावाची. त्या मालिकेमध्ये माझी एक मैत्रीण काम करायची आणि तरी पिक्चरला जायचो, तर ते वाक्य होतं, पुष्पे तू बबकी, पुष्पे तुझं रंगत बसती. याचा अर्थ आवाज दाबणं ही जी प्रक्रिया आहे ती काय आजची नाही, फार जुनी आहे. तरीसुद्धा महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे या हेतूने आदरणीय भाऊंनी तयार केलेली जी बँक आहे ती किती दूरदृष्टी दाखवते बघा, की महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे, महिला सक्षम म्हणला पाहिजे. म्हणजे हा जो विचार आहे तो त्यांनी त्यांच्या पुढच्या पिढीमध्ये पेरला आणि स्वतःला अपडेट करत नाना नानी असतील, परत आता डॉक्टर साहेब आहेत किंवा बाकीची इतर मंडळी आहेत, मुळात हे सगळं कुटुंब संस्कारी आहे आणि त्या कुटुंबाचे संस्कार जे आहेत ना तेच त्या बँकेच्या लोकांशी आहेत. त्यामुळे तुम्ही बँकेत जरी कधी गेलात ना तर ते लोक तुम्हाला कधीच बाकीच्या इतर तुम्ही राष्ट्रीय बँकेत गेल्यानंतर आपण बघतो, म्हणजे मी टीका म्हणून करत नाही, पण त्या ठिकाणी त्यांची जी उर्मटपणा असतो लोकांचा तो तिथं आपण अनुभवत नाही कधीच. फार चांगल्या पद्धतीनं लोकांना ट्रीट केलं जातं. आणि मग देवाणघेवाण तर आहेच, व्यवहार आहेच, कर्ज घेणं आहे, परतफेडणं आहे, हप्ता आहे, ते सगळ्या गोष्टी अतिशय व्यवस्थित सुरळीतरित्या चाललेल्या असतात. आणि हे करताना या लोकांचा जो काय संवाद करण्याचा जो काय पॅटर्न आहे तो इतका सुंदर आहे ना, तो खूप आवडतो. आणि भविष्यातही अगदी अलीकडच्या काळात मी बघितलं की काय गोष्टी व्यवहारात अडचण येत असताना मी डॉक्टरांना बोललो की अडचण आली तर ते म्हणले कधी पण सांगा सर, त्या त्या प्रकारचं तुम्हाला लोन आम्ही सँक्शन करू. काय तशी जर गरज पडली तर पुन्हा एकदा आपण मागणारच आहे, हक्काने येणारच आहे आणि त्याची परतफेड करणारच आहे. तर या बँकेचा असाच उत्तरोत्तर उद्धार व्हावा अशी एक अपेक्षा करतो आणि माझी शब्द थांबवतो. जय हिंद.